मी आबासाहेब धोंडीराम काशीद, राहणार दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी वयस्कर असून माझे कुटुंब हे स्वातंत्र्य सैनिकाचं वारस आहे. माझ्या वडिलांनी कुटुंबात आयुष्य सगळं स्वातंत्र्यात घालवलेलं आहे. होळीचा जो गोळीबार झाला 42चा, त्या 42च्या गोळीबाराच्या प्रेताची सगळी विल्हेवाट माझ्या वडिलांनी दहिवडी येथे केली. माझ्या मुलानं कर्ज माणदेशी महिला सहकारी बँकेचं दहिवडीतल्या प्रॉपर्टी काढलं होतं, पण ते कोरोनाच्या काळात आमची सगळं वाताहत झाली, आमचा व्यवसाय बुडाला, त्यामुळं आम्हाला कर्ज भरता आलं नाही. आणि त्या प्रॉपर्टीवर जे बोजा चढवले आहेत त्याने आम्ही त्यांना त्या वेळोवेळी सांगितले की आमची प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी विकून आम्ही तुमचं कर्ज भरणार आहे. सातारच्या प्रॉपर्टीवर कुठलंच आम्ही बोजा चढवला नाही किंवा दिलेलं नाही. आम्ही वयोवृद्ध दोघं, मी आणि माझी पत्नी, माझं वय आता 76 आहे, पत्नीचं वय 73 आहे. आम्ही दोघंच राहतो. मुलगा एक दहिवडीत असतो, एक बाहेरच असतो. त्यामुळं आम्हाला उदरनिर्वाहाचं कुठलं साधन आहे. ह्या प्रॉपर्टी माझं एक भाडेकरू आहे, त्या भाड्याच्या पैशावर मी माझा आणि पत्नीचा उदरनिर्वाह करतो आहे. माझं आता नजीकच्या एक 4-5 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे कॅन्सरचं. मी त्यातनं कसा तरी जिवंत झालेलो आहे, दुसरा जन्म मला मिळाला आहे. आणि ही संस्था वेळोवेळी पत्रव्यवहार करून मला टॉर्चर करीत आहे आणि मला त्रास देण्याचा त्यांचा हेतू आहे. वरच्यावर यायचं, पत्रव्यवहार करायचा, हे करायचं ते करायचं. आम्ही दोघं इतकं हॅरॅस झालो आहे की आम्हाला जीवन नकोसं झालं आहे. दिनांक 6/11/2025ला नोटीस काढून आम्हाला जप्तीचे आदेश वगैरे असं पत्र दिलेलं आहे. ही प्रॉपर्टी मी काय तारण दिली नाही, कुठलंच काय केलेलं नाही. प्रॉपर्टी तारण दिलेली दहिवडीची आहे, त्यामुळं ह्याच्यावर कुठलाही मी बोजा चढवला नाही किंवा तारण दिलं नाही. जे काय आम्हाला नोटीस आलेले आहे जप्तीचं वगैरे, ही काय प्रॉपर्टी मी जामीनदार आपल्याला तारण दिलेली नाही. उद्या काय भविष्यात काय कमी जास्त झालं तर सर्वस्वी जबाबदार शासन आणि संबंधित बँक म्हणजे महिला सहकारी बँक राहील. तरी या संदर्भातली उद्याची जप्ती आहे ती रद्द व्हावी अशी आमची विनंती आहे. कायदेशीर बाजून आम्ही लढायला तयार आहोत आणि आमच्या निवेदनाचा योग्य ते विचार होऊन आम्हाला न्याय द्यावा.